आम्हाला भरपूर. तर आम्ही वरून पण प्लास्टिक कवर आणि खालून खालून पण मल्चिंग असते, म्हणजे वरून पडलेलं पाणी पण ते जमिनीतून बाहेर काढून देतो, तेव्हा ते सक्सेस होते.
ॲज गुड ॲज तुम्ही पॉली हाऊसमध्ये केल्यासारखंच करताय.
हां, आणि अं, आम्ही कसं केलं ह्या वर्षी पिट्यूल चौतीस पस्तीस दिवसाच्या फ्लॉवरिंगच्या स्टेजमध्ये त्याचं पिट्यूल टेस्टिंग केलं इथं. आणि त्याच्यामुळे मग जे आम्हाला दरवर्षी अडचण यायची की समजा नत्र जास्त जर असेल तर अं, समजा कूज वगैरे व्हायची, फ्लॉवरिंग व्हायची.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यातनं आम्हाला समजलं ह्यात ह्याच्यात नत्र जास्त, आपल्या वेलीमध्ये काय जास्त आहे. त्यानुसार इथल्या आम्ही अं, ह्याच्या माती पा पेट्रोल टेस्टनुसार ते आम्ही नंतर नंतरचे डोसेस दिले.
खत कमी केलं,
त्यामुळे ते आमची म्हणजे कूज होणार किंवा उत्पादनात दरवर्षी थोडं पावसामुळं कूज वगैरे व्हायची, तर नत्र नाही वाढलं तर ते कूज होत नाही.
घट जे व्हायची ती झाली.
मग जर आम्हाला त्याच्यात नत्र जास्त दिसलं तर त्याला काय करायचं, समजा इथून पण आम्हाला क्रॉप सायकल मिळाली आणि आम्ही पण थोडं आमच्या अनुभवातनं कंटेंट पोटॅश वाढवायचं, काय वाढवायचं.
तुमच्यासारखे किती शेतकरी आहेत की जे अर्ली किंवा ऑफ सीझन घेतात?
आमच्यात जवळजवळ ह्या भागात भरपूर होते, म्हणजे दोन तीन वर्षाच्या पावसाच्या वातावरणातनं बऱ्यापैकी थांबले. आता देवापूरमध्ये काय आम्ही आठ दहा जण आहे, तर कुकुडवाडमध्ये थोडं, फलटणच्या थोडं भागात गिरवी
कुकुडवाडमध्ये आपण गेलो होतो त्यावेळेस तिथल्या काही शेतकऱ्यांनी केलेले दिसले.
हो, नुकसान झालं.
हां, ते कुकुडवाडमध्ये आणि देवापूरमध्ये या दोन गावातच थोडं जास्त
आपण आपण ज्या शेताला भेट दिली होती तर त्याचं काही वाचले का सगळेच गेले होते?
चांगले पैसे झाले त्यांचे,
नाही सर,
कुकुडवाडचं जे साहेब
चांगले पैसे
कुकुरवाडचं आपण नाही का ते
गेलते ना तिथं,
झाले. अं, त्यांना एकशे चाळीस रुपये रेट भेटला आणि त्यांच्या देखील एकरी एक दहा टनापर्यंत ॲव्हरेज भेटलं त्यांना.
हम्म.
आपले दहा पंधरा दहा पंधरा लाख तेरा चौदा लाखापर्यंत त्यांचे पैसे झाले. ते बी काय झालं, नंतरच्या टप्प्यात शेवटच्या टप्प्यात पाऊस उघडला, तो जर अजून एक आठ दिवस जर आला असता तर मग,
हम्म.
कंटिन्यू राहिला असता तर
पण ते एवढ्या पावसात देखील पहिल्या पावसात तुम्ही गेला ते काय परिस्थिती होती, तर फार विचित्र पाणी वाहत होतं.
पाणी वाहत होतं खाली.
आमच्या देखील म्हणजे ठराविक तीन चार शेतकऱ्याचे पैसे झाले, बाकी शेतकऱ्यांचं नुकसान झालं बऱ्यापैकी. बऱ्याच
हम्म.
ते स्वतःची खतांचं पण प्रोडक्शन आहे त्यांचं,
जणाला यावर्षी
बरं,
हम्म, आम्ही ऑर्गॅनिक
तर हे पण सुरू करतात. So what are we doing की आपण तीन बिझनेस मॉडेल तयार करतो.
organic. हम्म.
एक आहे त्यांच्या शेतामधला फळ किंवा जे त्यांचं उत्पादन होणार आहे ते. दुसरं त्यांच्या शेतामधलं जर डाळिंब असेल तर मदर प्लांट, त्याला आपण गुट्टी कलम करायसाठी एन आर सी पी बरोबर तेवीस तारखेला आम्ही तो त्याचं कोलॅबरेशन करतो की एखादा जर फळ असेल तर त्याची सॉईल त्या फळाच्या झाडाची, त्याची पानदेठ परीक्षण, त्या विहिरीचं टेस्टिंग आहे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
तसं जर दुसऱ्या कुठल्या क्षेत्र क्षेत्र शेतकऱ्याला त्या क्षेत्रामध्ये त्याला डाळिंब उगवायचे असतील आणि त्यांचं मातीचं आणि त्यांच्या पीटीओचं जर मॅच झालं तर ह्या शेतकऱ्याची गुट्टी त्याला जोडून द्यायची
हम्म. मॅच झालं.
हम्म.
की तू ह्याच्याकडूनच घे म्हणून, कारण कुठलाही प्रकार नाही.
हम्म, हम्म.
आता निमॅटोडला आपण स्वतः निमॅटोडची पण आपण टेस्टिंग मुळांची करू शकतो इथे की निमॅटोड
हम्म, टेस्टिंग करतोय.
हो, करायला पाहिजे.
आहे का नाही, की वर्षा अगोदरच आपल्याला समजेल किती टक्के आहे.
कारण माझी स्वतःची एक आठ एकर बाग याची तैवान पिंकची निमॅटोडमुळं काढावी लागली आम्हाला.
ओके,
हम्म.
सध्या तर जास्त प्रॉब्लेम त्याचा आहे सर.
हां, चालेल.
नर्सरीमधनं चाला होता तो.
हा, त्याला पेरूला निमेटोड जमीन जर तुमची भारी असेल ना तर
आता सध्या
हां, बारीक केलं नाही झालं, मग ते शेवटी काढावीच लागली आम्हाला.
निमेटोड कंट्रोल होत नाही, तिचं लाईफ चार पाच वर्षाच्या वर राहत नाही.
आणि तिसरा त्याचा साईड बिझनेस आपण करू शकतो खतांचा. जसं की हे स्वतः वेगवेगळ्या मळी करून आणतात, फिश ऑइल स्वतः बनवतात. देवापूरचं तळ आहे, त्या तळ्यामधून खराब झालेले फिश असतात.
आम्ही काय केलं सर, आमचे बचत गट आम्ही म्हणजे ज्यावेळेला अं, आपलं फार्मर प्रोड्युसर कंपनी उद्धव ठाकरे ज्यावेळेला सेम झाले त्यावेळेला विकेल ते पिकेल आणि अं, शेतकऱ्याची स्मार्ट योजना काढली.
हम्म, हम्म,
मग त्यावेळेला आम्ही थोडंसं अं, रासायनिक खताचं रेट जास्त, मग आम्ही एक बचत गटाच्या माध्यमातून थोडं ऑर्गॅनिक खत आमच्या शेतीपुरतं तयार करतो. आपले द्राक्ष बागायतदार आजूबाजूला असं थोडंफार त्याचं आम्हाला म्हणजे रिझल्ट बी छान मिळाले.
हम्म.
आम्ही बायोलॉजिकलमध्ये म्हणजे बॅक्टेरिया वगैरे वापरल्यामुळं फास्टली ज म्हणजे ग्रोथमध्ये असं कसं होतं, बॅक्टेरियल खतं समजा आपण बाहेर चांगल्या नामांकित कंपनी घेतली तर त्याला कालावधी कालावधी जास्त जायचं, काउंट मिळत नव्हता.
ग्रोथ चांगली मिळाली. काउंट मिळत नाही तेवढं, काउंट मिळत नाही.
आम्हाला ते काउंट जरा भेटला, त्यामुळं आम्हाला त्याचे रिझल्ट चांगले आले.
हम्म, हम्म.
त्यामुळं आम्ही द्राक्षे, डाळिंब अं, जवळजवळ ऐंशी नव्वद. आता द्राक्षाचं कसं होतं आहे, केमिकल थोडं द्यायला लागतं स्प्रे, त्याशिवाय एवढ्या अर्लीमध्ये येऊ शकत नाही. पण जमिनीतून बऱ्यापैकी आम्ही ऑर्गॅनिकवर शेती आता करतोय सगळं.
चालेल.
आमची डाळिंबाची दोन हजार झाडं आहेत.
रेसिड्यू कमी झालं.
हम्म.
आणि हे विजय पवार आहे यांच्या, यांनी आता मदर प्लांट सुरू केले त्यांचे, बाकीच्या शेतकऱ्यांना गुटी कसं लावायचं त्याचा एन आर सी पीवर आम्ही आम्हाला इच्छा आहे की यांच्यावर करार करून घ्यायची.
डाळिंबाची दोन हजार झाडं आहेत आणि द्राक्ष पण.
आणि माणदेशी will be माध्यम होईल त्या हा शेतकऱ्यांना पोचून देणे, करार तयार करून घेणे, तो करार वाचून घेणे, लॉयरकडे जाणे, कारण की हे तर एक्झॅक्टली.
हो, मिडल म्हणजे तुमचं फॅसिलिटेटर म्हणून एक. कारण मदर प्लांट बघितल्याशिवाय लोकांनी खरेदी करायला नाही पाहिजे.
आता आतापर्यंत कसं होतं सर, आपण दुसऱ्याच्या बाहेर गावावरून जी गुटी आणतोय ते आपण डोळं झाकूनच आणतोय, फक्त ऑर्डर देतो.
मद मदर प्लांटच बघत नाही आता ते.
हां, ते महत्त्वाचा विषय आहे.
तुम्ही लावलेलं पेरू त्याच्यामुळे ते काय झालं, तिथं मदर प्लांट तर व्यवस्थित असेल तर काय प्रॉब्लेमच आला नसता.
कसं आहे, नर्सरीमध्ये शेतकऱ्याला प्रत्यक्ष मदर प्लांट बघायची संधीच नसते.
हो, नाही बरोबर आहे.
तो फक्त नर्सरीमध्ये जातो, कलमाची वाट बघतो, नजरेनेच बघतो आणि घेऊन येतो.
हो. हो, नाही नाही, पण त्याच्यातलं पण आपल्याला तो सगळं खरं सांगत नाही की मी कुठं बांधली होती कुठे ते.
नाही सांगणार ना, विक्रेता आहे तो, तो बिझनेसमन आहे.
ते म्हणणार माझ्याच झाडावर बांधली.
मदर प्लांट ज्यावेळेस तुमचं फ्रुटिंगच्या स्टेजमध्ये असेल त्यावेळेस बघणं हे शेतकऱ्याला कसं आहे, याची देही याची डोळा प्रचिती म्हणतो ना, त्या पद्धतीने असतं ना.
हो. बरोबर. हां.
आणि यांचं पण यांनी में मेंढीच्या लेंडीपासून पण त्यांनी खतं तयार केलं. So we are trying तीन बिझनेसेस, म्हणजे एक तर फ्रूट आहे, दुसरा आहे फर्टिलायझर जे स्वतःचे तयार करतो ऑर्गॅनिक, त्याला एक संघ आम्ही सो एक चार महिन्यामध्ये आम्ही अजून एक संस्था सुरू करतो माणदेशीच्या अंडरच, संघ म्हणून कोऑपरेटिव्हच.
okay. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी तयार केलेली खतं, त्याचं ब्रँडिंग अँड पॅकेजिंग आम्ही करणार, खतं ह्यांच्याकडून घेणार आणि त्याची टेस्टिंग करून त्याला व्हॅलिडिटी द्यायची.
व्हॅलिडिटी देऊन ते तुम्ही खरेदी करू शकाल.
एक्झॅक्ट. हां, मग ते शेतकऱ्याचे तिन्ही बिझनेस होऊन जातील, त्यांची मदर प्लांटचं पण होईल, त्यांच्या फळांचं पण होईल, त्यांच्या फर्टिलायझर्सचं पण होईल ऑर्गॅनिकचं.
म्हणजे तुम्ही फळांची म्हणजे ज्याला फ्रूट प्रोडक्शन हे वन ऑफ the production राहणार तुमचं.
राईट.
म्हणजे लॉसेस तुम्ही कव्हर करू शकाल एखाद्या वर्षात जर काही निसर्गाच्या याच्यामुळे.
मग आता ह्या वर्षीच तशी अवकृपाच झाली मोठी, कारण माण तालुक्यानं पहिल्यांदाच एवढा मोठा पाऊस बघितला असेल.
ह्या वर्षीच आता तेरा म्हणजे तेरा मे पासून पाऊस.
आता त्याला अवकृपा म्हणायची का कृपा म्हणायची
<laughs>
नाही, माण तालुक्यावर पहिल्यापासून दुष्काळाची कृपा आहे.
आम्ही मगाशी चर्चा करत होतो की दुष्काळ परवडला पण पाऊस नको.
नाहीच
पाऊस नको आहे
काय म्हणतात,
नाही.
होय, डाळिंबाला जास्त पाऊस पाणी चालतच नाही
आम्हाला, नाही चालत पाऊस. नाही पण डाळिंब्याला पण चालत नाही, पण आपल्या माण तालुक्याला ह्या लोकांना नाही दुष्काळ सहन करायची ताकद आहे, पावसाळा सहन करायची ताकद कुणाकडेच नाही, कुणाकडेच नाही शेतकरी.
चालत नाही, चालत सवय नाही.
सुरुवातीपासून टँकरनं पाणी घालून देखील लाखो रुपये शेतकऱ्यांनी केलेले ते शेतकऱ्याचे.
आणि ह्या पावसामध्ये त्या शेतकऱ्याची एकही रुपया नाही झालेली असेल शेतकरी, असा प्रकार झाला. जे ऑगस्ट बारा होता,
म्हणजे काय झालं, यावर्षी मे पासून पाऊस होता आणि कधीही थांबला नाही पाऊस.
ऑगस्ट बारा पूर्णपणे फ्लॉप गेला.
हम्म.
दर आठ पंधरा दिवसाला आठ पंधरा दिवसाला मोठा पाऊस आपल्याकडे होत गेला
हम्म.
हां.
आणि केवळ माणदेशातच झाला असं नव्हे.